आफ्रोह संघटनेच्या वतीने आज अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले. अधिसंख्य पदावर वर्ग केलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवेतील तांत्रिक खंड वगळून त्यांना सेवाविषयक व सेवानिवृत्तीविषयक संपूर्ण लाभ मिळावेत, अनुसूचित क्षेत्रातील नामसदृशाचा फायदा घेणाऱ्या बोगस आदिवासींच्या जात वैधता प्रमाणपत्राची एस I T मार्फत चौकशी करावी, अशी आंदोलकांची मागणी आहे. या संदर्भात जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय.
एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीसला जे तेहतीस जमातीचे, अनुसूचित जमातीचे जे कर्मचारी आहेत, जे व्हॅलिडिटी देऊ शकले नाहीत, परंतु त्याला शासनाने एस बी सी करून त्यांना कायम केलं, अशा लोकांना त्यांनी अधिसंख्य केलं. अधिसंख्य केल्यानंतर त्यांच्या वेतनवाढी थांबवल्या, परंतु चौदा डिसेंबर दोन हजार बावीसला शासनाने पन्नास टक्के का होईना पण कर्मचाऱ्यांच्या अधीन राहून एक निर्णय काढला. त्याच्यामध्ये त्यांनी सेवाविषयक लाभ देणे आहे, सेवानिवृत्तीविषयक लाभ देय आहेत हे नमूद केले आणि काय देऊ नये त्यांनी सांगितलं अनुकंपा आणि पदोन्नती ह्या दोन गोष्टी देता येणार नाहीत. याचाच अर्थ त्यांना आश्वासित प्रगत योजना असेल, निवड वेतन श्रेणी असेल किंवा वेतनवाढ असेल, या सर्व ज्या बाबी आहेत सेवाविषयक त्या देणं आहेत, परंतु काही कार्यालयांमध्ये त्याची अडवणूक केली जाते. प्रशासनामध्ये वेगवेगळ्या जे अधिकारी आहेत ते ह्या अंमलबजावणी करायला टाळाटाळ करतात. यामुळे सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही आज धरणं आंदोलन धरलेलं आहे की शासनाने दिलेल्या ज्या मागण्या आहेत, या शासनाने परिपत्रकामध्ये नमूद केलेल्या ज्या बाबी आहेत त्याची योग्य प्रकारे अंमलबजावणी करावी अशी मी कलेक्टर साहेबांना विनंती करतो.